Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
दिग्रस पोलीस स्टेशन येथे दुर्गोत्सव व आगामी सणानिमित्त शांतता समिती सभेचे आयोजन. नागरिकांनी शांतता व सलोखा ठेवून सहकार्य करण्याचे वैजनाथ मुंडे यांनी केले आवाहन. दिग्रस पोलीस स्टेशन येथे दुर्गोत्सव येणाऱ्या आगामी सणानिमित्त कोणतीही अप्रिय घटना न घडता नागरिकांनी शांतता व सामाजिक सलोखा ठेवून कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी व सण उत्सव आनंदाने साजरे व्हावे यासाठी दिग्रस पोलीस स्टेशन येथे दिनांक सोळा नऊ दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजून तीस मिनिटांनी पोलीस स्टेशन दिग्रसच्या वतीने शांतता सभेचे आयोजन करण्यात आले होते. या शांतता सभेला ठाणेदार वैजनाथ मुंडे यांनी संबोधित करताना दुर्गोत्सव मंडळांनी तसेच जनतेने डीजे मुक्त, दारूमुक्त अभियान राबवून सामाजिक शांतता तसेच कायदा सुव्यवस्थेचे पालन करावे आणि सण उत्सव आनंदाने साजरे करावे असे आवाहन केले. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून दिग्रस तहसीलचे नायब तहसीलदार सुधाकर राठोड, मुख्याधिकारी अतुल पंत, एपीआय अमोल गुंडेसह आदी मान्यवर उपस्थित होते. या सभेमध्ये हिंदू व मुस्लिम ऐक्य अबाधित ठेवण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करावे असे मत नगर परिषदेचे माजी उपाध्यक्ष जावेद पटेल यांनी केले. या सभेला तालुक्यातील सर्व दुर्गस्थ मंडळाचे पदाधिकारी, पत्रकार मंडळी, राजकीय व सामाजिक पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच शांतता समितीचे सदस्य, दिग्रस पोलीस स्टेशनचे अधिकारी, पोलीस स्टाफ मोठ्या संख्येने उपस्थित होते. सभेचे सूत्रसंचालन व आभार एपीआय अमोल गुंडे यांनी करून राष्ट्रगीताने कार्यक्रमाची सांगता झाली. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी दिग्रस तालुका प्रतिनिधी अशोक जाधव.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.